नमस्कार, जय महाराष्ट्र. मी ऋषिकेश अण्णासाहेब लोमटे, युवा सेना जिल्हा प्रमुख बीड. मी आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, तसेच खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, तसेच युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक साहेब व आमचे युवा सेना निरीक्षक मराठवाडा बाजीरावजी चव्हाण साहेब, तसेच आमचे जिल्हाप्रमुख सन्माननीय सचिन भैया मुळूक यांच्या वतीनं मी आपणा सर्वांना सर्वप्रथम उद्यापासून चालू होणाऱ्या दिवाळीच्या शुभेच्छा देतो. तसेच ही आपली दिवाळी, ही येणारी दिवाळी ही आपली जी नैराश्य झालं ह्याच्या आधी आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळं, तसेच ह्या अतिवृष्टीमुळे जे आपल्याकडे नैराश्य आलं त्याची आता हे नैराश्य दूर होण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना उद्या संध्याकाळपर्यंत शासनाच्या जी जाहीर केलेली मदत ती आपल्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळं कुठल्याही शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये, तसेच दुखी होऊ नये. सर्वांना ही मदत मिळणार आहे. त्यामुळं आपण काही काळजी करायची गरज नाही. आणि तसेच मी आपल्या अंबाजोगाई शहरातल्या सर्व जनतेला मी आवाहन करतो की आपण कुठेही आपले फटाके घ्यायला जाऊ नये बाहेरगावी. आपल्या स्थानिकच्याच व्यापाऱ्यांना, स्थानिकच्याच आपल्या मुलांना, जे आपल्या खोलेश्वर मंदिराच्या तिथं फटाक्याचे स्टॉल आहेत, फटाक्याचे दुकान आहेत, त्यांच्याकडूनच आपल्या स्थानिकच्याच लोकांकडून आपण ही खरेदी करावी व त्यांनाही आपण आर्थिक बळ द्यावं असं मी आपणा सर्वांना आमच्या शिवसेनेच्या वतीने आवाहन करतो. तसेच येणाऱ्या दिवाळीत उद्यापासून वसुबारस, उद्यापासून दिवाळी चालू होणार आहे. ह्या दिवाळीमध्ये आपण सर्वजण कुठलाही सध्या जे महाराष्ट्रामध्ये राजकीय सामाजिक जे फळी निर्माण झाली आहे द्वेषाची, तो द्वेष कुठेही न बाळगता इथून पुढे आपण सर्व एक दिलाने तसेच एक कुठलाही संकोच न मनात ठेवता एक माणूस म्हणून आपण सर्वांनी एकत्र राहावं अशी विनंती सुद्धा या माध्यमातून करतो आणि आपल्या सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.